काय सांगायचं मंडळी, लग्न लागलं नांदायला गेले, तुम्ही जागेवरून नाही उठले तेच लेकरू झालं. काय सांगायचं तुम्हाला, पप्पोच पोटगं पडलंय, असं आत्रा असं आत्रा बी असं आत्रा बी असं रडतंय असं रडतंय. काय सांगा तुम्हाला, अखेर डोळ्या डोळ्याने कठीण परिस्थिती, काय सांगायचं. पप्पा का जातो का? पप्पा का नाही, पप्पा का नकोच म्हणतंय. मग आपल्या आजीबाई का जाय? नाही, आजी का नकोच म्हणतंय. मग आपल्या ऋषिकेश मामा का जातो का? नाही. बा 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 आपला पप्पा, पप्पा पाहिला का? पप्पा पप्पाच पडलं गुटगुटीत पोरग झाले, पण ती पप्पा सारखंच आहे, पण कुणी शंका घ्यायला नको, आहे का नाही? अय पप्पा, अगा अग अग काय झालं या बाळाला, रडू कशात आलं? अगा अग काय झालं या बाळाला, रडू कशात आलं?
अगा असं कसं झालं या बाळाला, रडू कशात आलं?
अगा अग काय झालं या बाळाला, रडू कशात आलं? अगा अग काय झालं या बाळाला, रडू कशात आलं?
अगा असं कसं झालं या बाळाला, रडू कशात आलं? अगा असं कसं झालं या बाळाला, रडू कशात आलं?
अन रडू कशात आलं बाळाला, रडू कशात आलं?
कशात आलं बाळाला, रडू कशात आलं?
अन रडू कशात आलं बाळाला, रडू कशात आलं?
कशात आलं बाळाला, रडू कशात आलं?
अन अगा अग काय झालं या बाळाला, रडू कशात आलं? अगा अग काय झालं या बाळाला, रडू कशात आलं?
अगा असं कसं झालं या बाळाला, रडू कशात आलं? अगा असं कसं झालं या बाळाला, रडू कशात आलं?
नाना परी समजावी ते मागितले खाया देते. थोपडून निजविते. हलरुगाते पाळणा. अरे पप्पा, ए पप्पा, अग रडताना राईना बाळ माझं, रडताना राईना, आणि रडताना राईना बाळ माझं, रडताना राईना, बाळा रडताना राईना, बाळा समजाविता राईना, आणि रडताना राईना बाळ माझं, रडताना राईना, रडताना राईना बाळ माझं, रडताना राईना. नाना परी करीते छंदा, रडतोशे फुंदा फुंदा, नेत्र वाटी वाई बिंदा, परी डोळ्याचा लागेना. अगं आजीबाई, अय आजीबाई, अग रडताना राईना बाळ माझं, रडताना राईना,
रडताना राहीना बाळ माझ्या, रडताना राहीना,
अग रडताना राईना बाळ माझं, रडताना राईना,
रडताना राहीना बाळ माझ्या, रडताना राहीना,
बाळा रडताना राईना, बाळा समजाविता राईना, अन रडताना राईना बाळ माझं, रडताना राईना, रडताना राईना बाळ.
रडताना राहीना, बाळ समजाविता राहीना,
माझं रडताना राईना.
रडताना राहीना बाळ माझं रडताना राहीना, रडताना राहीना बाळ माझं रडताना राहीना.
पोटी धरून या दमा, पोटी धरून या दमा, सर्वांगी आला घामा, एका जनार्दनी प्रेमा, यशोदेशी माविना. अरे बाबा, ए बाबा, अरे पप्पानं पारला सोडले रे. एवढं पोराडत तर म्हणत नाही बिस्किटचा पुडा आणतोय म्हणून, तर पप्पान तर पारला सोडली, पण बाबा तुला तरी काही होती की उद्या येऊ दे रे थोडीशी. अय तात्या, अरे रडताना राईना बाळ माझं रडताना राईना,
रडताना राहीना बाळ माझं रडताना राहीना,
आणि रडताना राईना बाळ माझं रडताना राईना,
रडताना राहीना माझं बाळ रडताना राहीना,
बाळ रडताना राईना, बाळ समजाविता राईना, आणि रडताना राईना बाळ माझं रडताना राईना, रडताना राईना बाळ माझं रडताना राईना.
राहीना, राहीना, रडताना राहीना बाळ माझं रडताना राहीना, रडताना राहीना बाळ माझं रडताना राहीना.
काही सांगायचं मंडळी, बाळ नुसतं रडतंय असंच नाही, तर खोड्या सुद्धा करतय. नुसतं खोड्याच करीत नाही तर चोऱ्या सुद्धा करतय. सांगतो मला, अगा आला गा बाई आला, अगा आला गा बाई आला मागच्या दाराना, अगा आला ग बाई आला मागच्या दाराना, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या कानानं.
चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं.
अगा आला ग बाई आला, अगा आला ग बाई आला मागच्या दारानं, आला ग बाई आला मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या कानानं.
चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं.
मी बसली होती वसरीता, वेलीला गाजरा लाविता, मी बसली होती वसरीता, वेलीला गाजरा लाविता, माझ्या हाताला दिला मागच्या दाराना, माझ्या हाताला दिला मागच्या दाराना, चोरी केली नंदाच्या, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं.
चोरी केली चोरी केली चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं.
जाऊ द्या महाराज, याच्या खोड्या किती सांगायला गेलं तर रात्रभर पुरतील आपल्याला, आहे का नाही? खरं आहे का नाही? तर याच्या खोड्या सांगण्यापेक्षा आता पोर एक पट खोडीचं मुळात म्हणजे बापच धडणे तर पोर कसं राहील? खरं आहे का खोटं आहे? आहे का नाही? मुळात बापच खोडीचा तर पोर कसं आहे, आहे का नाही?
बाप असा तसं पोर कसं असं.
खरं आहे का नाही? एका जनार्दनी श्री हरी दया दुधाच्या चोऱ्या करी,
एका जनार्दन हरी जरा युगाच्या खोड्या करी,
एका जनार्दनी श्री हरी दया दुधाच्या चोऱ्या करी,
एका जनार्दन हरी जरा युगाच्या खोड्या करी.
दया दुधाचा काला नेला मागच्या दाराना, दया दुधाचा काला नेला मागच्या दाराना.
चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या कानानं.
चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं.
अगाला ग बाई आला, अगाला ग बाई आला मागच्या दाराना, आला ग बाई आला मागच्या दाराना. चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या कानानं.
चोरी केली नंदाच्या पोरानं.
भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ.